स्टार्ट. राज्यभरातील सर्वाधिक चर्चेचा आणि लक्षवेधी ठरत असलेल्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या दुरंगी लढत होताना पाहायला मिळते. एकीकडे बंडखोरी करून उभा राहिलेले धैर्यशील मोहिते पाटील यांनी हाती तुतारी घेतली, तर दुसरीकडे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपानं पुन्हा एकदा कमळ फुलवण्याची संधीसाठी प्रतिनिधित्व करण्यासाठी उमेदवारी दिलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत सर्वसामान्य जनतेच्या या मतदारसंघातील समस्या ज्या आहेत ते सोडलेल्या सुटलेल्या आहेत का? मोदी सरकारनं या समस्यांकडे लक्ष दिलंय का? सर्वसामान्य असतील, सर्वसामान्य शेतकरी असतील, गोरगरीब जनता असेल, या जनतेच्या पदरात खऱ्या अर्थानं मोदींच्या योजना पडल्यात का? नेमकं या जनतेच्या मनात नेमकं दडलं काय? या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकी हवा कुणाची आहे याचा आज आपण उहापोह करण्यासाठी आपण माढा शहरामध्ये ज्या पद्धतीनं माढा हा सर्वत्र गाजत असताना ज्या माढा शहरामध्ये ज्या मतदारसंघाचं नाव माढा आहे त्या माढा शहरामध्ये मी आहे आणि आज आपण जर पाहिलं तर आठवडा बाजारामध्ये मी आहे. उन्हाचा पारा दिवसेंदिवस वाढत चालला असला तरी उन्हाबरोबरच आता राजकीय वातावरण देखील चांगलंच गरम होताना आपल्याला पाहायला मिळतं. येत्या आठ दिवसामध्ये या मतदारसंघाचं मत मतदानाची प्रक्रिया जी आहे ती पार पडताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्या दरम्यान या आठवडा बाजारामधील शेतकरी असतील, सर्वसामान्य गोरगरिबांच्या नेमक्या जनतेच्या काय आहेत मुद्द्याचं बोला या विशेष कार्यक्रमातून आपण Online Madha या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वसामान्य जनतेच्या समस्या असतील त्यांचं म्हणणं जाणून घेणार. कुठले तुम्ही आणि काय चाललंय माढ्यात?
माढ्याजवळ जाधवडी जाधवडीच आहे आम्ही. माढ्यात ह्या उन्हात बसतोय आम्ही. ह्या बाजारची सावलीची काय सोय नाही, शेतकऱ्याच्या मालाला कुठला भाव नाही. मग कुणाला द्यायचं, कुणाला ज्याला निवडून देईल ती आपापल्याच पुळीवर डाळ ओढतंय. ती म्हणतंय हे आम करेंगा, पुन्हा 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 म्हणतंय मी पाणी आणतो, ती म्हणतंय मी पाणी आणतो. विनायकराव पाटील असल्यापासून पाणी येतंय माढा तालुक्याला. आज चाळीस वर्ष झालं पाण्याचा टिपका काय कुठला आलेला नाही.
ज्या पद्धतीनं दोन हजार नऊ साली या मतदारसंघाची रचना झाली, शरद पवार या ठिकाणी आले होते, माढ्याचं बारामती करू असं देखील सांगितलं होतं.
हां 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 सांगितलं होतं, मग काय झालं?
आता काय स्थिती आहे माढ्याची?
हा माढ्याची बारा बारामती काय उन्हात दिसत नाही, बारामती झाली माढ्याची बारामती झाली आणि बारामतीचं आता काय अकलूज होणार आहे. हा मग करायचं काय, कुणाला द्यायचं निवडून? कुणाला निंबाळकरला दिलं त्यांनी बी तीच केलं, शरद पवारला दिलं ती तर म्हणला बा माढ्याची बारामती करतो. बारामती बी नाही माढा बी नाही, राहिलोय मधीच आम्ही. मग कुठवर काय करायचं?
मग आता आता दोन पर्याय आपल्या समोर आहेत, कमळ का तुतारी, काय निवडायचं?
हा काय निवडावं काय तुम्ही सांगा आम्हाला, काय निवडा? कुणाला देईल ती तीच करते, काय करणार काय? जिथे आपापलं शिजवून घेते. तुतारी करावी तरी तुतारी बी आपल्याच गाडीत घालणार आहे ती. आणि पुन्हा काय अजून काय म्हणायचं त्याला, कमळ कमळ केलं तर कमळांतर वाटेल लावली शेतकरी. शेतकरी मला आज पाच वर्ष झालं भाव आहे का कुठल्याला? सगळं जीएसटी लागलाय, कशावर बी जीएसटीच आहे. हा काय करायचं काय तुम्हीच सांगा, नाही तर त्या आमदारलाच बोलवा, खासदारला. काय करायची प्रत्येक शेतकऱ्याला विचारा म्हणावं काय करायचं. तुम्ही या स्वतः, आता तुम्ही आलाय आमच्याकडे, पण त्यांना काय यायला टाइम नसेल, फक्त आता पाठवलंय तुम्हाला. मग करायचं काय?
आम्हाला पाठवलं नाही, आम्ही काय नेमकं जाणून घ्यायसाठी आलोय.
काय नाही जाणून घेत नाही.
पाठवलं पिठवलं
तुम्हाला बी काय तुम्हाला बी काय तर धंदा मिळत असेल का नसेल का? फुकट उन्हात मारता काय तुम्ही?
आम्ही जसं उन्हाचं मरतोय तसं तुम्हाला काय हजार दहा हजार मिळणार आहेत का नाही ह्याच्यात?
काय मिळणार पिळणार नाही.
काय फुकट करता का तुम्ही?
होय, फुकट कार्यक्रम आहे.
ए पत्रकार आहे तुम्ही, आहो तुमचं काय सगळ्या कॅमेरा बरं हे कुठे जातंय आता तुमचं?
नाही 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 केंद्रात नाही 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 युट्यूबला जाते डायरेक्ट.
हा मग युट्यूबला गेलं म्हणजे तुमचं नाव झालं का नाही?
अजिबात नाही. तुमच्या मनात काय दडलंय खरं सर्वसामान्य गोरगरिबा
काय काय नाही, काय दडवायचं काय तुम्ही सांगा आम्हाला. दडलंय सगळंच आजपर्यंत वीस वर्ष चाळीस वर्ष झालं दडलंयच. माझं वय साठ आहे आता.
कोण बरं आहे, शरद पवार केंद्रात बरं आहे का मोदी?
काय नाही कोण बारा बारामती बी कळना ना अकलूज बी कळना, करायचं काय तुम्ही सांगा. हा काहीच नाही. हा बघा तुमचं
हे बारामती बी आम्हाला कळना, अकलूज बी कळना आणि मोदी पण कळना, अशा प्रतिक्रिया इथं देताना काही लोक आपल्याला पाहायला मिळतात. काही तरुण वर्ग देखील आहेत. कशी स्थिती आहे सध्या मतदारसंघाची? उल उचल बांगडी देखील इकडल्या पक्षातनं तिकडल्या पक्षात चालू आहे. काय नेमकं काय चालू आहे, काय चाललंय माढ्यात?
काय ना, तुतारी येणार, तुतारी मोहिते पाटील.
बर, मोहिते पाटील काय असं गेल्या वेळेस तर कमळ फुललं इथनं, मग यंदा कोण आलं नाही?
काय निंब नाही नाही आलंच नाही तो इथं निंबाळकर,
बर, हा आलेच नाही.
त्यामुळे मोहिते पाटील येणार.
बर, मोहिते पाटील काय करू शकतील? हा
जिल्ह्याला त्यांच्याशिवाय पर्याय नाही.
बर, आज ना मोदींची सभा आहे माळशिरस मध्ये, मग कसं काय इकडं तुम्ही बाजारात काय मोदी सभेला गेले नाहीत?
तुतारीच येणार इथं.
तुतारीच येणार, काय जरी झाले तर तुतारीच येणार अशा प्रतिक्रिया आपल्याला देताना पाहायला मिळतात. कुठले लय गडबडीत चाललं काय?
चालले उपाय नाही.
हो या बोला की जरा, बोला की काय तुमचं काय
ऊन आहे काय? कसा आहे बाजार, स्वस्त आहे का
हो,
परिस्थिती, कसं काय
बाजार? स्वस्त आहे का?
कडक आहे.
कडक आहे?
हां, दोन्ही पण कडक आहे.
म्हणजे ऊन कडक आहे का रेट कडक आहे? बर, मग काय वातावरण कसं चाललंय माढ्यात?
चांगला आहे.
काय होईल, कमळ का तुतारी?
तुतारी तुतारी.
तुतारीच होणार. ठीक आहे, तुतारी होणार असं निर्भीडपणे सांगताना काही स्पष्टपणे भूमिका नोंदवताना आपल्याला पाहायला. मामा कुठले?
होत असते.
भूताष्टे, आपलं माढा विधानसभा मतदारसंघात गाव आहे तुमचं.
बरं.
कोण आहे आमदार माढ्याचा?
बबन दादा.
बर, मग कसं काय बबन दादा तर म्हणते कमळच फुलवा. काय तुम्ही कमळ फुलवायचा तुतारी वाजवायची?
तुतारी.
तुतारी कशा बाय? दादा ऐकणार नाही, दादा ऐकू असं गोंधळलेल्या स्थितीत देखील आपल्याला पाहायला मिळतात.
बरं बरं, जाता ऐकून.
काही उन्हाचा पारा दिवसेंदिवस या आठवड्या बाजारामध्ये वाढताना पाहायला मिळतो. एकीकडे सर्वसामान्य तरुण देखील तरुण देखील बाजार घेताना आपल्याला पाहायला मिळतात. कुठले तुम्ही? अहो असं बोललं पाहिजे, असं गपचिप कसं चालेल?
आम्ही केवडचं.
केवडचं मग असं गपचिप कसं चालेल? आपण लोकप्रतिनिधीला निवडायचं आहे, आता संधी आली, बोललं पाहिजे ना. कसं चाललंय माढ्यात?
माढ्यात काय आता हवा तुम्ही बघताच की आता.
हा, तुम्ही ग्राउंड लेवलला काय केवडमध्ये काय म्हणते ती?
केवडमध्ये तुतारीच म्हणते ती.
तुतारी. ही विधानसभा मतदारसंघ अजित पवार गटाचे आमदार बबनदादा शिंदेचा आहे. दादा म्हणते तर कमळ फुलवा काय बी केलं तर, मग आता काय करायचं?
आमदारकीला बघू फुलवू काय फुलवायची तुतारी.
बर, यंदा यंदा तुतारी. काही काही जर झालं विधानसभा मतदारसंघामध्ये तरी आमदारांनी सांगितलं कमळ फुलवा तर यंदा मात्र तुतारीच वाजवायची असं सांगतात. पाणी मारताना आपल्याला काही शेतकरी उत्पादक शेतकरी दिसत आहेत. कसं चाललंय का? उन्हाचा कडाका भरपूर आहे.
लय ऊन आहे राव.
आपलं काय बदल होणार आहे का इथं? कमळ आलं आणि काय तुतारी आलं तर?
काय येत नाही, दोन्ही बी येत नाही, दोन्ही पडते ते, दोन्ही पडते.
हा, दोन्ही पडते ते. कुणी यावं असं वाटतंय? कोण तर खासदार होईल की नोटच मारायचं.
आता नोटा नोटा मारायचा, नोटा. हा,
बरं, असं का नेमकं?
काय येत नाही, पाणी येत नाही, काय नाही, काय करायचं?
हा, आज मोदींची सभा आहे माळशिरस मध्ये.
काय ती गप्पा हाणून जाते ते.
हा, निंबाळकर सांगते मी पाण्याची योजना आणली, त्या सगळी कामं पूर्ण केली ती,
हां, पाण्याच्या योजना केल्या पण आमच्याबद्दल पाणी चाललं ना किंवा हम्म.
पाणी झालं नाही. शेतीमालाला भाव आहे का? मोदींच्या कामावर खुश आहो का?
आता त्यांच्या कामावर लय खुश आहेत लोक.
तुमचं कसं चाललंय?
नाही, आमचं तर एकदम भारी, एक नंबर,
बरं, म्हणजे ही उपरोधिक चालू आहे का खरं सांगताय?
खरंच सांगतोय.
मग तरी मी म्हणतो काही द्यायचं ना दोघांना.
मग काय तर इत हे काय लय रेट आहेत असल्या उन्हाळ्यात सुद्धा दहा रुपये किलो टमाटा आहे.
हा, कसं आहे रेट बीट काय? अच्छा,
<laughs> आजचे दिन आहेत.
त्यांची चुणूक आपल्याला पाहायला मिळते. काय भरपूर हे जर आपण पाहिलं तर सर्वसामान्य शेतकरी आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक म्हणजे उन्हाचा कडाका असताना सुद्धा दररोजची रोजी रोजी रोटीचा प्रश्न पडलेले शेतकरी जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत.